निमित्त आलेले सर्व पत्रकार बंधूंचे मी आज प्रथमतः स्वागत करतो आणि सर्वांचे स्वागत करून मी सुरुवात करतो. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर, उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोली साहेब व माजी आमदार माननीय सुरेशभाऊ लाड व वसंत शेठ भोईर, सहकार सेलचे महाराष्ट्र प्रदेश, दीपकजी बेरे, सरचिटणीस, रायगड जिल्हा, मंगेशदादा मस्कर, चिटणीस, रायगड जिल्हा, रमेशजी मुंडे, चिटणीस, रायगड जिल्हा, सुनीलजी गोगटे, किसान मोर्चा, महाराष्ट्र प्रदेश, किरणजी ठाकरे, विधानसभा अध्यक्ष, मृणाल वहिनी खेडकर, महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष, नितीनजी कांदळगावकर, फ्रेंड्स ऑफ BJP, Ashokji Oswal, उपनगराध्यक्ष कर्जत, राजेशजी भगत, माजी मंडळ अध्यक्ष कर्जत, आकाशभाई चौधरी, उपनगराध्यक्ष माथेरान. मी नरेश सुरेश मसने, नेरळ मंडळ अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी नेरळ मंडळाची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे जाहीर करत आहे. नेरळ मंडळाचे सरचिटणीस म्हणून वैभव तुकाराम भगत आणि नरेंद्र गोविंद कराळे हे काम पाहतील. नेरळ मंडळाचे उपाध्यक्ष सहा आहेत. या पदावर किशोर खंडू ठाकरे, हर्षल दिवाकर कुलकर्णी, संभाजी गणपत गरुड, रामदास कृष्णा भगत, संतोष कोंडू धुळे, अनिल घेवरचंद जैन यांची नियुक्ती करण्यात येत आहे. नेरळ मंडळाचे चिटणीस या पदासाठी सहा जण आहेत. जयेश शिवाजी ठाकरे, राहुल कुलकर्णी, साधना संजय जाधव, मयुरी विनायक मसने, प्रतिभा प्रदीप घावरे, शुभांगी प्रमोद भारे यांची नियुक्ती करण्यात येत आहे. नेरळ मंडळाचे कोषाध्यक्ष या पदावर कांता दिलीप निमणे या काम पाहतील. महिला मोर्चा अध्यक्षपदी सौ नम्रता नितीन कांदळगावकर यांची नियुक्ती करण्यात येत आहे. युवा मोर्चा अध्यक्षपदी जयेश अशोक जोशी यांची नियुक्ती करण्यात येत आहे. OBC मोर्चा अध्यक्षपदी प्रेमनाथ पाटील यांची नियुक्ती करण्यात येत आहे. अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्षपदी जयदास जाधव यांची नियुक्ती करण्यात येत आहे. अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्षपदी जावेद जळगावकर यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
किसान मोर्चा अध्यक्षपदी शरद श्रीखंडे यांची नियुक्ती करण्यात येत आहे. तसेच विभागीय अध्यक्ष पुढीलप्रमाणे असतील. <clears throat> Neral जिल्हा परिषद अध्यक्ष धनाजी गरुड, नेरळ पंचायत समिती अध्यक्ष संतोष शिंगाडे, शेलू पंचायत समिती अध्यक्ष दीपक शेट्टे, उमरोली जिल्हा परिषद अध्यक्ष रामदास तुपे, दहिवली पंचायत समिती अध्यक्ष प्रल्हाद राणे, उमरोली पंचायत समिती अध्यक्ष धनंजय थोरवे, सावेले जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठल भागीत, पिंपळोली पंचायत समिती अध्यक्ष गुरुनाथ सोनावले व माथेरान शहर अध्यक्ष प्रवीण सकपाल या सर्वांची नियुक्ती नेरळ मंडळावर आम्ही करत आहोत. पक्षाने दिलेली जबाबदारी आम्ही पक्ष संघटना व पक्षवाढीसाठी पूर्णपणे प्रामाणिकपणे प्रयत्न करू व मंडळातील नागरिकांचे काही प्रश्न असतील व विकसित कामे पक्षाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देऊ. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.
Like, comment, share and subscribe.